लावलाय तुम्ही चेष्टा.
आता माझ्या बायकोला चेष्टा वाटायला लागली. पुढं काय होतं माहीत नाही मला, पण आता ते जेवढं मसाला राहिलं होतं तेवढं घालते बघा ती. हां, जरा शिजायला लागलं तर लाकडं घालायच्या ऐवजी काहीतरी वेगळं घातली वाटतं बघा. आता तुम्हाला जाळ पण दिसत असेल जरा. मग अशी बोललेलं खोटं नव्हतं साहेब. बघा बघा, बोलल्याशिवाय पण कळत नसतं बायकांना. का बायकांना तर असंच असतं हो, सगळ्या बायकांचं नसतं म्हणा. तुम्ही नशिबान आहात.
हा.
नाही नाही, मी नशिबान आहे, तुम्ही सगळे आहात ते हात. चला आता मी काय बोलायचं पुढं, बायको बसली समोर. हिचं गुलाब बघा कुठं, येड्यावानी कुठं पण घालायचं गुलाब. आता मी तर काय बोलायचं. बरं झालं गुलाब पण आलं. मी सकाळीच बोललो होतं का तुझं गुलाब घाललेलं फोटो काढून घेतो मी माझं म्हणून. काय बोलायचं राहिलं असेल तर बोला, व्हिडिओ चालू आहे.
हे नीच माणूस आहे ना.
<laughs> नीच म्हणते बघा आता मला.
नीच नीच घराचा.
हम्म. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही बघा.
तर बायको आजारी आहे, त्याचं काय नाही आहे, सर्दी आहे, खोकला आहे, तडफडायला लागले आहे.
काय तडपडायचं नाही आता, कुठं तर एक वाजले तर आता सकाळपासून त्यांनी नाश्ता दिलेलं लेकरांना आणि काय केलेलं नाही आहे. मग आता तडपडायला तर लावायला पाहिजे का नाही?
हा.
बघा भाजी जरा तर सरबरं झाली का बघा, जरा सगळं घट्ट घट्ट झाली आहे बघा. कसं असं तर्री सुटलं पाहिजे आपल्याला, असं तर्री कसं पाहिजे असं चुलीवरचं जेवण म्हणजे झणझणीत.
ए गुरनाथ, ए इकडे ये.
हे काय तर देते बघा गुळ शेंगा घालून.
तांब्यात पाणी घेऊन ये.
बघा आता लेकराला काम लावते बघा आता. हे पण बघा, हे पण आला बघा. ये ये तू पण ये, तुझं पण घेतो जरा फोटो. ये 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 पण मोबाईल घुसून असते बरं का.
आण लवकर.
हां हां बघा ते पण गेल्या आजीला सांगते एक तांब्या दे म्हणून. या बाईला उठायचं होत नाही, सासू आहे 75 वर्षाची आहे, त्याच्या उपरं आहे आणि ते म्हातारीला काम लावायचं म्हणून लेकराला सांगते. बघा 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 आता नजर बघा, थेट असं कसं नजरा कसं घुसतात. हं, खरं बोलले की राग येतो ते म्हणजे आहे ना, हे हेच आहे बघा. नाहीतर असं पण म्हणे बघा.
निघतो का इथून? निघतो का?
बघितलं का, बघितलं का, असं असं हाय, असं हाय बघा, असं हाय बघा, असं आहे आलं बघा कार्टून.
निघतो का? निघतो का?
ह्याच्या पण हातात मोबाईल इकडे बघा एकदा तुम्ही. मी वैतागलो वैतागलो, जरा पाणी आणली बघा ही. काय पाणी आणली काय माहिती, फिल्टरच आणली का ग?
हा, फिल्टर पाणी.
हं, तुझं बाप बसून दिलं का इथं फिल्टरचं?
हा, फिल्टरचं माझा बाप.
हं? हं?
बाप दिला माझा बाप.
कुठे अरे, कुठे कुठे अरे बघते माझ्या आईनी बनवलेलं बघते तांबरचं.
हा.
हो बाजूलाच बरं का, नशीब समजा योगा योगाने विषय निघला म्हणून निघलं ते. बघा ते ते जे आहे ना त्याला काय म्हणतात का टीप. हां ते टीप 2 वर्ष झाले हो असंच ठेवलं होतं. सकाळी आमच्या आईने उठलं आणि घासलं माहिती काय. आता जरा उद्यापासून परत त्याचं जर एकदा हात मारलं की जरा चांगलं पाणी भेटतंय, त्याच्यात काय नाही, जरा पाणी त्याच्यातलं पेल्याने आपलं शरीर चांगलं राहत असतंय. अशा प्रकारे मला वाटतंय वांग्याची भाजी झाली. आता व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल, 4 शिवाय मला पडतील, 4 शिवाय तिला पडतील, तेव्हा आमच्या घरात भांडण लागेल बरं का. तोपर्यंत भांडण करू नका, लाईक कमेंट करा, शेअर करा.